उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्यांच्या टॉवर उभारणी शेतकऱ्यांची परवानगी न घेता सुरू, शेतकऱ्यांच्या कडाडून विरोध. वाडा प्रांत कार्यालयासमोर निदर्शने. उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्या वाडा व विक्रमगड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतातून मोठमोठे मनोरे उभे केले आहेत. 5 कंपन्यांच्या या विद्युत लाईनीनी शेताचं अतोनात नुकसान होत आहे. कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता, शेतकऱ्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभाराने शेतात शिरून काम सुरू आहे. शेतकऱ्यांनी कंपनीच्या माणसांना विचारपूस केली असता दमदाटी करण्यात येत आहे. या सर्व बाबींना कंटाळून वाडा व विक्रमगड तालुक्यातील शेतकऱ्यांनी धर्मवीर विचार मंच संघटनेचे अध्यक्ष मिलिंद भाऊ पष्टे यांच्याशी संपर्क साधून शुक्रवारी सर्व शेतकऱ्यांना एकत्र करून प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय येथे निवेदन सादर करून 15 दिवसात शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडत शेतकरी रस्त्यावर येऊन बिऱ्हाड मोर्चा घेऊन येऊ, असे शेतकरी व धर्मवीर विचार मंच संघटनेने सांगितले. वार्ताहर inews28साठी कॉर्डिनेटर योगेश आंबवणेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरोची रिपोर्ट.
आग लागली आहे, अन्याय अत्याचाराविरुद्ध हा वणवा लागला आहे. आज palghar जिल्ह्यातील जव्हार, विक्रमगड, वाडा, palghar तालुक्यातील प्रचंड संख्येने इथे शेतकरी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. यांच्या जागेमधून उच्च दाब विद्युत लाईनी चाललेली आहे. यांना कोणत्याही प्रकारची नोटीस बजावली गेलेली नाही, कोणत्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही. हे 2 वर्षापासून चालू आहे आणि हा आज शेतकऱ्यांचा उद्रेक हा वाडा तालुक्यातील प्रांत ऑफिसवर येऊन ठेपलेला आहे. तेही 15 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांचा जर आवाज उठवला नाही, धर्मवीर विचार मंच संघटना अध्यक्ष या नात्याने सांगतो, याही मला निवेदन दिलेलं आहे, खूप सारे तक्रारी अर्ज दिलेले आहेत. 15 दिवसाचा आम्ही याच्यात कालावधी दिलेले आहे प्रशासनाला की तुम्ही शेतकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा आवाज ऐका. नाही ऐकला, धर्मवीर संघटना ही रस्त्यावर उतरेल आणि या जिल्ह्यातला जेवढे बाधित शेतकरी आहेत, 10,000 शेतकऱ्यांचा आकडा आहे, हा प्रत्येक शेतकरी घरातून मुलाबाळांसकट इथे येईल, कारण त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्याची आहे त्याची जागा चाललेली आहे आणि कोणता मोबदला नाही. किती देणार आहेत मोबदला? झाडं तोडली जातात, त्याचा मोबदला किती भेटणार आहे? कोणताही त्यांना अजून एकही नोटीस बजावलेली नाही आहे. म्हणून हाच उद्रेक वाडा तालुक्यावर येऊन ठेपलेला आहे.
सगळ्या शेतकऱ्यांची नेमकी काय अडचण आहे, नेमकी काय गलचेपी केली जाते?
हे बघा, आपण हा भारत देश संविधानाच्या विचाराने चालतो, संविधानाने चालतो, एक देश एक संविधान चालतो. पण या जिल्ह्यामध्ये दोन दोन चार चार न्याय चालू आहेत. कलेक्टर मॅडमनी हा आवाज आमचा जनतेचा ऐकला पाहिजे. या गावात दुसरा भाव त्याच विद्युत लाईनीच्या बाधित शेतकऱ्याला आणि विक्रमगडला दुसरा भाव, वाड्याच्या दुसऱ्या कोपऱ्यात दुसरा भाव, हा हे कशासाठी? जी कंपनी चालली त्या कंपनीकडून आमच्यावर अन्याय होतो आणि तुम्ही आमच्या सेवक आहात, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचा आवाज उठवला पाहिजे. आज त्याची किती शेती चालली याची तुम्ही नोटीस बजावले का? नाही बजावलेली. त्यांचं काम या GR मध्ये नमूद केलेलं आहे की मनोरा उभारताना त्यांना अर्धा मोबदला दिला पाहिजे, त्याही आम्हाला दाखवावा किती शेतकऱ्यांना मनोरा उभारताना अर्धा मोबदला दिलाय, म्हणून हा उद्रेक आज इथे झालेला आहे.
सरकारी अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालंय का या संदर्भात?
हे बघा, इथले सगळे शेतकरी वर्ग आहे, याही एक एक वर्ष झालेले पत्रव्यवहार केलेला आहे. प्रशासनाने कोणताही यांचा आवाज ऐकलेला नाही, कोणीही आवाज ऐकलेला नाही. 4 दिवस धर्मवीर विचार मंच मी स्वतः मरण उपोषणाला बसलेलो वाडा तहसीलदार 19 तारखेला, तेव्हा फावडा या नावे कंपनी जी आहे विद्युत वाहिनीची, ते आले आणि त्यांनी लिहून दिला की आम्ही नुकसान भरपाई तात्काळ देतो आणि नुकसान भरपाई त्याही द्यायला लावले, पण ती नुकसान भरपाईत हा शेतकरी संतुष्ट नाहीये, कुठेतरी त्याला त्याच्यावर अन्याय अत्याचार होतो, म्हणून ते या धर्मवीर संघटनेकडे दाद मागितले. हे तमाम शेतकरी बांधव इथे आहेत, तुम्ही शेतकऱ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घ्या.
आपली पुढची भूमिका काय असेल याच्यामध्ये?
15 दिवसाची आम्ही मुदत दिलेली आहे. प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्यांची एक मीटिंग आयोजित करावी, त्यांच्या समस्या काय आहेत व त्या सोडवाव्या. त्याच्यानंतर 15 दिवस उलटून गेल्यानंतर आम्हाला माहिती आहे आचारसंहिता तोंडावर आहे, हा कुठेतरी एक खेळ चालू आहे. आचारसंहिता लागू द्या आणि शेतकऱ्यावर दडपशाही होऊ दे, पण धर्मवीर विचार मंच संघटना आदिवासी समाजासाठी शेतकऱ्यासाठी हे एक वर्षामध्ये 7 आंदोलनं केलेली आहेत आणि ह्या शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. मी सांगतो प्रशासनाला 15 दिवसाच्या आत योग्य तो निर्णय द्या आणि आता धर्मवीर विचार मंच संघटना इथे बिराट मोर्चा घेऊन येईल, हजारो शेतकरी घेऊन येईल, जिथपर्यंत त्यांना नाही भेटत नाही एक पण शेतकरी, एक पण माझी माय माऊली इथून उठणार नाही.
आता तर आजच्या
आज 5 मागण्या टाकलेले शेतकरी, एक जिल्हा एक भाव शेतकऱ्यांना पाहिजे. जो जिल्ह्यात सर्वात मोठा भाव आहे, ज्याला प्रशासनाने लादून दिलेला आहे, तो कुठे जिल्ह्यात भाव जास्त आहे तो बघायचा आणि तो प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट तोच भाव भेटला पाहिजे, हा अन्याय झाला नाही पाहिजे. दुसरी मागणी आहे, जे जे बाधित शेतकरी त्यांना सरसकट सगळ्यांना ज्यांची शेती याच्यात बाधित होते त्यांना आता तात्काळ नोटीस देण्यात याव्या. तिसरी मागणी आहे की मनोरा उभारतो तिथे 100% अनुदान आहे, नुकसान भरपाई, आणि जी लाईन जाते तिथं 30% ही तफावत चालणार नाही शेतकऱ्यांना, कारण दोन्ही जागा कमकुवत होतात, त्याच्यामुळं त्यांना सुद्धा 100% दिलं पाहिजे. त्याच्यानंतर चौथी मागणी अशी आहे का ज्या ज्या कंपनीने ही लाईन चालवली त्या त्या कंपनीने त्या त्या बाधित झालेल्या शेतकऱ्याचा एक प्रतिनिधी कामावर घेतला पाहिजे, ही प्रामुख्याने मागणी आहे शेतकऱ्याची. त्याच्यानंतर ज्यांची ज्यांची जागा गेलेली आहे त्यांना मोबदला हा पाच पाच पटीने भेटला पाहिजे. 2017चा GR आहे प्रशासनाचा, जे ज्या विद्युत वाहिनी गेल्या त्यांना 4 पटीने भेटायला पाहिजे. पण 2022ला हा GR रद्द केला आहे, शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे. तो तात्काळ प्रशासनाने दखल घ्यावी व त्यांना 5 पटीने मोबदला देण्यात यावा. या तात्काळ या प्रमुख मागण्या शेतकरी आता इथे ठेवलेल्या आहेत.
आपण आता इथे मोठ्या संख्येने सगळे शेतकरी जमा आहोत. नेमकी तुमची काय समस्या आहे, तुमची काय मागणी आहे?
टॉवरच्या बाबतीत आज आपण शेतकरी म्हणून इथे जमलो. तिसऱ्या वर्षी अदानीची एक लाईन आली, ती पूर्ण झाली, परंतु जी काही वायर जाते आणि जी वायर खाली जी जमीन जात असेल किंवा टॉवर लाईन असेल, हे अति शासनाची माणसं असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील, समोर येऊन डायरेक्ट ते दुपारच्या वेळेला येणार आणि कोणीही शेतावर नसेल अशा वेळेला ते मार्किंग करून जाणार. गेल्या वर्षी दुसरी उभी झाली, ती अजून तारा खेचलेली नाही. त्या संदर्भात कोणालाही नोटीस नाही, तारा खेचणाऱ्यांना सुद्धा त्या शेतकऱ्याला सुद्धा नोटीस नाही. आता तिसरी आले, एकदा आमची भेट झाली, परंतु त्यांनी मागच्या साधारणतः मे महिन्यामध्ये मार्किंग केली. साधारणतः दीपक मंगेश पाटील आहेत यांच्या शेतात, म्हणजे अशा साधारणतः 10 ठिकाणी मार्किंग केली.
किती जागा जाते साधारण?
जागा जाते साधारणतः टॉवरला 2 गुंठे, परंतु ह्यांनी प्रथम नाही, आता जे आले, आता जे नाही आधीचे झालेले मी सांगितले, वेगवेगळे लाईनचे, हा आधीचे जे झालेले ते सांगितले.
म्हणजे वेगवेगळ्या लाईनची वेगवेगळे आकार आहे त्यांचा.
तर त्याप्रमाणे असं आहे का तिथे मोबदलाच कोणत्याही प्रकारचा आलेला नाही. आणि गेल्या वर्षी सुद्धा जे लाईन पूर्ण झाली त्याला इथनं पोलीस बंदोबस्ताची पिंजरा गाडी आली गेली. म्हणजे शासनाची किंवा प्रशासनाची सुद्धा जी अरेरावी आहे, तर शेतकऱ्याला बोलवून चर्चा करा, त्यांचं काय म्हणणं आहे ते आत्मसात घ्या, विश्वासात घ्या. आणि हे जर होत नसेल तर आम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागेल, कारण आजपर्यंत ही तिसरी लाईन चालू आहे, आम्हाला न्याय मिळालेला नाही आणि कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना मिळालेली नाही.
आणि तुमचं जेव्हा तिथे जेव्हा काम चालतंय तेव्हा तुमचे जे काही शेतपिकं असतील किंवा इतर जे तुमचं इदल असेल किंवा जे खरीप रब्बी जे हे आहे त्याचं पण काही नुकसान वगैरे होतंय का तेव्हा?
त्याचं नुकसान हे लोक देत नाहीत, कॉन्ट्रॅक्टर देत नाहीत. आणि दुसरी गोष्ट अशी, आता गेल्या वर्षीची एक लाईन झाली, उभी झाली, अजून खेचलेली नाही, परंतु एक BS Gharat sir आहेत, बाळू शिरू घरत सर आहेत, रिटायर सर आहेत, त्यांना त्याची जागा द्यायचीच नव्हती, कारण त्यांची जागा फक्त तेवढी 10-15 गुंठेच होती, त्यांना ती द्यायची नव्हती. सगळ्यांच्या टॉवर घेऊन झाल्याच्या नंतर त्यांना प्रांत साहेबांचा फोन आला का तुम्ही देता की नाही पिंजरा पाठवू. म्हणजे काय यांच्या काय कोणाच्या घरची जागा आहे का काय?
तर ग्राम
तुम्ही जर मला दुसरं असं सांगायचं आहे सर का समजा बाबा टॉवरवाले असतील आणि प्रांत साहेब अध्यक्ष त्या कमिटीचे, मग ज्यांची जमीन आहे, आमच्या जमिनी आहेत, मग आमच्या जमिनीतले तालुक्यातले 4 प्रतिनिधी घेतले पाहिजेत त्या कमिटीवर आणि त्यांच्या समोर.